रामकृष्ण हरी मंडळी. आता हे बा आपली गाय आहे, तिला आता वैरण टाकलेली आहे. ही बा ही आपली गाय आहे, तिला वैरण टाकली. आता आता शेतात जायचं आहे, शेतात जाऊन बघू आपण भुईमुगाच्या शेंगा कशा आल्या कशा नाही. तिला वैरण टाकून दिली म्हणजे मग एकदा वैरण टाकली ती स्थान नाही राहत इळभर. मग आपण शेतात गेल्यावर मग ती लय आरडती. आता भुईमुगा शेंगा दाखवते मंडळी तुम्हाला मी. तर आमच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आश्विनी फार्मर म्हणून आपलं चॅनल आहे, सपोर्ट करा मित्रांनो आपल्या चॅनलला. कांद्याची लागण चालू असल्यामुळं व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला, त्याच्यामुळं म्हणलं आज शेतात जाऊन बघू भुईमुगाला कसं लागे कसं नाही. मी बाई आपली मक्का आहे, एवढे शेंडे खुडलेले आहे गाईंसाठी, एकच गाय आहे. काय चालू आहे मित्रांनो आपलं, नक्की सांगा कमेंट करून. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा भुईमुग आहे आपला. आपला कुत्रा पण आलाय आपल्यासोबत. तुम्हाला भुईमुग दाखवते मी. मित्रांनो आपला भुईमुग अशा शेंगा आहे आपल्या भुईमुगाला. हे बा अजून कवळ्या आहेत त्या थोड्या.
तर अजून तरी आता गणपती उठन 2-3 दिवसानं, तर गणपती उठल्यावर मित्रांनो आता असं चालू हे बा आपला कुत्रा तसं शेतात सोबत आलेला आहे तो, दुसरा बिबट्याचे तो. हे बा हे शेंगा आहे, अशा शेंगा लागलेल्या आहे. जादा पाऊस असल्यामुळं शेंगा थोड्या कवळ्या आहे, लाग कमी आहे. हे बा मका आपण वेलाला काकड्या आहे का बघू. मित्रांनो एक पण काकडी नाही दिसत त्याला वेलाला. किती दिवसापासून वावरात नाही येणं झालं. या मित्रांनो भुईमुगाच्या शेंगा खायला नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आमचा भुईमुग. हे बा नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ पडत जातील. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलला बेल आयकॉन दाबा, डबल टच करून लाईक करा, सबस्क्राईब करा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पडत जातील तुम्हाला. धन्यवाद. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी सगळ्या यूट्यूब फॅमिलीला.